मागं थांबून. यस, रखो ना, पहिले रखो, मैं स्टार्ट बोलूंगा. ए माझी आई थांब की, कधी नाही मिळत. ठेवा ना आधी वहिनी, ठेवा ना. हा हा
हा गेम पहिल्यांदाच आहे.
मी बी नवीन नवीनच घेतो, भारी वाटायला लागले. ठेवा डोक्यावर, सब बाजूला. रेडी? समझ में आया? दूध से सफेदी, निरमा से आई. छान हसता. ठेवा. रेडी? एक गाव अश्विनी वहिनी हसू नका बरं का उगा. दोन, वेळ सुरू झाली आता. स्टार्ट. नको. नवऱ्याचं प्रेम आहे का? नाही. सासूचं? नवरा आवडतो? नाही. नवरा आवडतो का? नाही. सासू? नाही. नाही. त्यांचं प्रेम आहे का? तुमचं? नाही. हा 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 गतिरोधक लागलाय. हा अब भाभी ये कहाँ का पिया हो? हो हो क्लोज ऑफ स्माइल. नहीं नहीं नहीं. हाँ भाभी कब तक आएगा नीचे? गतिरोधक लग गए का? हाँ फिर रखना है. ठेवा ठेवा, रखो. अरे भाभी नीचे कब आएगा हो? हे बघ हे बघ हे बघ. नको. चहा पिता? नको. दूध, दारू नको. नग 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 नग. पैठणी देऊ का? नको. टीव्ही, मिक्सर, घर नावावर करू का माझं? नग ना. हा पहिला बोंबल बोंबल, हात नाही हात नाही हात नाही. हा हाय. अरे भाभी तुम्हारा नवरा नीचे आ गया है बिस्किट के साथ में. खुर्ची मोड चल बर का. हा हा ए बिस्कुट दे रे, बिस्कुट दे. तुम्ही काय नुसती बिस्किटच खाताव काय?
बस इकडं. वीको मजबूत अंतिम नहीं कॉस्मेटिक. समोरून बघ नाही कोणी. हाड दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पावडर निरमा, निरमा. अबे आता आता मुद्द्याच्या ह्याच्यावर आले. आ गया आ गया आ गया. उनका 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 बस मनापासून अभिनंदन. वा वा, बिचारीने चार बिस्किट तर पाडली. वहिनी वेळ सुरू झाली, चालू तो उद्या वहिनी. एक दोन तीन स्टार्ट. हे बघण्यासारखं होईल रे बिचारे, बघ ना बिस्किट चमकतंय. बंटी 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 इकडे. एक नंबर. छोटा पॅकेट मोठा धमाका केला यांनी. बाबा बाबा ए बिस्किट बिस्किट बिस्किट. नको चहा मागू का? नको. घेता का थोडी कॉफी घेता का? नको. ए बिस्किट नाही का? हात नाही लावायचा. हे बिचारी बसलीच कसं बघा. वहिनी चुकीच नाही करत, ह्यांचं पडलं अजून.
जावा महाग तसाच. एकच एकच सेकंड एकच. हे झालं, एकच जण झालं की बक्षीस द्या ना. चल पटकन जाऊ द्या. अहो दहा मधून एकच जण फायनलला, दहा दहा जणी फायनल घ्या. त्यांनी हाताने आणून ठेवले तिथं कळत नाही का आम्हाला? मी येणार का एवढं? वहिनी तुम्ही नाहीच नाही वहिनी. हे बघा ना माझे बसा. सह्याद्री बंटी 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 बंटी, अरे ले ना हे मोबाईलला घे राजा, मोबाईलला उद्या लगेच सोडशील. पटकन काढ. सर सर ए, सरकार बाजूला. हा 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 थांब. वहिनी पुन्हा एकदा ठेवा, माझ्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस तुम्हाला. पुन्हा करून दाखवा बरं. तुम्ही हात लावलाय.
अजिबात नाही.
हा चला.
पांडुरंगा शपथ नाही.
हा, तुम्ही ठेवा ना, ठेवा ना. हा पब्लिक पण मध्ये मध्ये घे राजा मोहनराजला. हाड हाड.
पांडुरंगाचं भक्त आहे, एकादशी आहे.
आम्ही मसोबाचा.